नमस्कार, TV next मराठीमध्ये मी साक्षी. शेअर मार्केट म्हणजे आपण अनेक स्ट्रॅटजीबद्दल ऐकतो, वाचतो. यामध्ये होणारे प्रॉफिट आणि लॉस याबद्दलही आपल्याला पुरेसं ज्ञान उपलब्ध होत नाही. आज मार्केटची परिस्थिती काय असेल, वर जाईल की खाली येईल, प्रॉफिटमध्ये कुठे थांबायचं आणि लॉसमध्ये कुठे, याची स्ट्रॅटजी आपल्याला माहीत असणं खूप गरजेचं आहे. आणि याचंच मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्याबरोबर आहेत share market psychology trainer Aniruddha Shelke sir. नमस्कार सर.
नमस्ते.
TV next मराठीच्या स्टुडिओमध्ये आपलं welcome.
धन्यवाद.
तर सर, माझा पहिलाच प्रश्न तुम्हाला असा आहे की psychology to bounce back, peak performance याबद्दल काय सांगाल?
हेच तर आपल्याला जाणून घ्यायचं आहे की शेअर मार्केटमध्ये शब्द आहे पीक परफॉर्मन्स. ऑर्डिनरी परफॉर्मन्स हे कोण पण करेल जेव्हा कंडिशन चांगले असतात, पण पीक परफॉर्मन्स कसा मिळवायचा ह्याचंच आज आपल्याला फाइंड आउट करायचं आहे आणि तेच आपण स्टेप बाय स्टेप पाहू.
करायचं आहे. पाहू. ओके. तर मला सर, शेअर मार्केटमध्ये चांगले प्रॉफिट मिळवायचे आहेत, तर प्रॅक्टिकली मी सुरुवात कशी करायला हवी?
मॅम, बेसिकली याचा एक सिम्पल क्वेश्चन आहे आणि आत्ता आपण जर मागे पाहिलं तर ते वरवरचं बोलणं होतं, पण आता ॲक्च्युअली समजा एखादी व्यक्ती सिरियस आहे आणि त्याला ॲज अ सिरियस प्रोफेशन म्हणून ट्रीट करायचं आहे तर त्यानं कसं स्टार्ट केलं पाहिजे हे आम्ही आमच्या जेवढे जेवढे प्रोग्राम्स असतात त्यामध्ये सांगत असतो. सगळ्यात पहिलं मी जेव्हा लोक येतात तेव्हा मी त्यांना विचारतो, तुम्ही इथं कशाला आला? तर ते लोक म्हणतात शिकायला आलो. मी सरळ त्यांना म्हणतोय तुम्ही थापा मारायला, खोटं बोलायला, कशासाठी आलाय खरं सांगा. मग लगेच बोलतात पैसे कमवायला आलो.
पैसे कमवायला.
येस, जे काय असेल ते फ्रँक बोललं पाहिजे.
बरोबर आहे.
येस. मग मी त्यांना पुढचा क्वेश्चन विचारतो, तुमचं गोल सांगा, कुठलं पण आयुष्यातलं. तर जेव्हा मी गोल सांगा असं विचारतोय ना, ते अक्षरशः 2-3 मिनिटं विचार करायला लागतात. It means त्यांच्याकडं गोल नसतंय. आणि हेच कुठलं पण गोल नावाचं ब्रायन ट्रेसी नावाचं पुस्तक आहे, त्याच्यामध्ये तो सांगतोय की तुम्हाला जर सक्सेसफुल व्हायचं असेल सगळ्यात पहिला तुमचं गोल तुमच्या नजरेसमोर पाहिजे.
गोल निश्चित पाहिजे. बरोबर.
मग मी तुम्हाला त्यांना म्हणतोय की जसं तुम्ही स्ट्रगल करायला तुमच्या आयुष्याच्या गोल्सबद्दल, तसंच तुम्ही जर शेअर मार्केटमध्ये केला तर फेल्युअर होण्याची शक्यता जास्त आहे.
जास्त आहे.
त्यामुळे शेअर मार्केटमध्ये आलात ना तर सगळ्यात पहिला तुम्ही काय असलं पाहिजे, तुमचं अगदी बरोबर गोल असलं पाहिजे.
गोल निश्चित असलं पाहिजे.
मग मी लोकांना विचारतोय गोल कसं असलं पाहिजे? गोल ऑब्व्हियसली पैशात, बरोबर, पण कॅपिटल तर प्रत्येकाचं सेम नसतंय, वेगळं असणार.
बरोबर. वेगळं असणार.
मग गोल आपण पर्सेंटेजमध्ये पकडूया. येस. मग मी तुम्हाला 3 केसमध्ये गोल विचारतो. पहिला असणार आहे नॉर्मल केस, दुसरा असणार आहे गुड केस आणि तिसरा असणार आहे एक्सलंट. आणि हे कशाचं असणार आहे? एका वर्षाचं, जेव्हा तुम्ही स्टार्ट करणार.
वर्षाचं. ओके.
ओके. मग किती असणार? तर मग लोक मला सांगतात की सर नॉर्मलमध्ये पकडा 25%, गुडमध्ये त्यापेक्षा जास्त असणार आहे आणि बेस्टमध्ये त्यापेक्षा जास्त, बरोबर. तर मी त्यांना 3 गोल माझ्या हिशोबानं देतो. सुरुवात करायला ना तुम्ही तर 3 गोल असले पाहिजे.
बरोबर.
पहिलं goal, defend your capital. Capital वाचवा.
दुसरं काय, बँक FD इतकं स्कोर करा वर्षाला.
वर्षाला.
आणि तिसरं काय, बँक FD पेक्षा रिटर्न जास्त मिळवा.
जास्त.
हे गोल्स जे आहेत, काय वाटतंय मॅम, हे सोपे आहेत का अवघड आहेत?
सोपे.
येस.
ओके.
तर तुम्हाला सांगतो मॅम की हे डेफिनेटली सोपे वाटण्याची शक्यता आहे. मी तुम्हाला सांगतो, जेव्हा आम्ही गोल्स देतोय लिहून, एक दिवस एक क्लायंट होता, मी त्यांना असे गोल सांगितले की पहिल्या वर्षी हे करायचं आहे, कॅपिटल वाचवायचं आहे, हे आहे, end of the first year यापैकी कुठलं जरी अचीव केला तरी यू आर डुईंग गुड, असं मी त्यांना म्हटलं.
ओके.
तर त्यांनी असे गोल वाचले आणि मला काय म्हटले माहीत आहे, त्यावेळी मी नवीन होतो आणि एकदम फटाक दिशी बोलले, एवढंच करायचं होतं तर तुमच्याकडे कशाला आलो? नो डाऊट की तो क्वेश्चन विचारण्याचा अर्थ चुकीचा होता, पण आता त्या व्यक्तीने विचारले, मला समजावून सांगणं गरजेचं होतं.
ओके, ओके, ओके. हां, हां. गरजेचं होतं.
मग मी त्यांना विचारलं, सर तुम्ही कॉलेजला गेलाय का? तर ते म्हणले हो, ग्रॅज्युएट आहे मी. येस. मग मी त्यांना विचारलं की धरून चला, तुम्ही मिडल क्लास फॅमिलीमधनं आलाय आणि तुम्ही कॉलेजमध्ये आहात, तुमचं स्वप्न असणार की नाही की तुमच्याकडे फोन असला पाहिजे? कुठला तुमचा स्वप्नातला phone?
iPhone.
iPhone latest model.
Yes.
Yes. आणि तो तुम्हाला घ्यायचा आहे, तर तुम्ही कसं घेणार?
येस.
तर ते विचार करून सांगायला, मी म्हणलं दोन चॉईस आहेत तुमच्याकडे. पहिली चॉईस काय माहीत आहे, चांगल्या मार्कानं पास व्हायचं, कुठल्या तरी मोठ्या कंपनीत जॉबला लागायचं, 1-2 वर्ष सेटल होऊन घ्यायचं, किंवा स्वतःचा बिझनेस टाकायचा, 2 वर्ष सेट झालं की आयफोन घ्यायचा, बरोबर?
घ्यायचा. बरोबर. हां.
पार्ट टाइम मधनं आयफोन येत नाही मॅम, भरपूर राबायला लागेल.
नाही.
येस.
बरोबर.
मग ही आहे चॉईस नंबर 1.
येस. ओके.
आणि दुसरी चॉईस काय, त्यांना मी विचारलं तर ते म्हणले कुठली? दुसरी चॉईस आहे रॉबरी करणे. तुम्ही कुठली निवडाल? तर ते म्हणले रॉबरी तर काय करणार नाही, मी असं करेन.
नाही. ओके.
येस.
हां.
तर मी त्यांना काय सांगतोय की एक लक्षपूर्वक आहे का, मी जे सांगा लागलेलो आहे किंवा हे जे तुम्ही समजून घ्यायला आहे, it is process.
Okay.
समजते? शेअर मार्केट एक प्रोसेस आहे आणि तो सांगणारा मी मार्केटचा वकील आहे. आणि वकिलाला जुन्या काळात कधी वापरायचे? एखाद्या राजाला दुसऱ्या राज्यावर आक्रमण करायचं असेल तर तो सांगायचा जा बाबा ह्याला सांगू नये, असं म्हणून वकिलाला पाठवायचा.
बरोबर.
मग मी वकील आहे म्हणून तुम्हाला समजावून सांगायला आलेलो आहे.
Okay, okay.
मी समजून सांगायला ते समजून घ्या, अदरवाईज मार्केट समजावेल आणि त्याची भाषा पैशाची असते. ते लॉस झालं तर कसं पडेल सांगा. येस.
ओके.
मग आता मला सांगा, 3 गोल्स आहेत. पहिलं गोल काय की defend your capital, capital वाचवायचं.
Capital. Yes.
दुसरं आहे बँक FD एवढे स्कोर करायचं, तेच पैसे जर आपण बँकेत ठेवले असते तर जेवढे रिटर्न मिळतात तेवढे मिळवायचं.
करायची.
आणि तिसरं आहे बँकेपेक्षा जास्त रिटर्न मिळवायचे.
मिळवायची. Okay, okay.
मी लोकांना विचारतो की तुम्हाला कुठलं वाटतंय, तुमचं कुठलं गोल अचीव होईल? तर धरून चला पहिलंच झालं, म्हणजे काय, पैसे तेवढेच राहिले.
हां.
येस. मग आता तुम्हाला कसं वाटेल सांगा?
येस.
ऑब्व्हियसली बाद वाटणार. डन आहे, नक्की बाद वाटणार की मी एवढा एफर्ट टाकला, मी क्लासला, मी चार्ट बघितले, टाइम पैसा सगळा लावला, पण एक वर्षानंतर माझं जिथं आहे तिथंच राहिलं.
बाद वाटणार कारण हां. हो, हो. बरोबर आहे. हं. खर्च केला. बरोबर.
मग कसं वाटेल? बाद वाटणार.
बाद वाटणार.
डन.
येस.
पण मला सांगा, end of the first year तुम्हाला काय भेटलं असणार आहे शेअर मार्केटबद्दल?
हं.
ज्ञान.
नॉलेज, अगदी बरोबर.
येस.
आणि एक्सपिरियन्स भेटला असणार आहे की नाही?
येस. हो, बरोबर.
त्याचं कम्पॅरिझन मॅम कशाशी होऊ शकत आज आमच्याकडं अक्षरशः लोक पैशाच्या झोळ्या घेऊन येतात की आमचा पैसा लावा.
नाही. हं, हं, हं. हं.
काय येत असतील सांगा? काय नसणार आहे त्यांच्याकडे?
हं.
या दोन गोष्टी नाही आहेत आणि ते तुम्हाला end of the first year भेटणार.
हं. भेटणार.
त्यामुळे तुम्ही पहिल्या वर्षी पैसे मिळवायच्या भानगडीतच पडायचं नाही.
हं. हं, हं, हं.
पहिल्या वर्षी तुम्ही फोकस कशावर केला पाहिजे? नॉलेज आणि एक्सपिरियन्स.
नॉलेज.
आणि this is the process.
येस. बरोबर.
आणि एक सिम्पल वाक्य सांगतो, तुम्ही म्हणाल नाही आम्हाला गडबडीत आहे, आम्हाला पैसे हवेच आहेत शेअर मार्केट.
हं.
तुम्ही गडबडीत आहात म्हणून शेअर मार्केट तुम्हाला पैसा देणार नाही.
नाही.
लेजेंडरी इन्व्हेस्टर वॉरन बफे काय म्हणतात माहित आहे की बाबा तू गडबडीत आहेस म्हणून एका आईला सांगू शकत नाहीस तू की एक महिन्यात बेबी प्रोड्यूस करेल.
हं. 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 ओके.
तो त्याच्या नेचर, निसर्ग जो आहे ना, तो त्याच्या नेचरनं काम करणार.
हं. बरोबर आहे.
तुम्ही गडबडीत आहात म्हणून तुम्हाला पैसे देणार
नाही. ओके. <chuckles> मस्त. मग पहिले 6 महिने मार्केटमध्ये कसं बघितलं पाहिजे किंवा सुरुवातीला अशा वेळी काय केलं पाहिजे?
मॅम, सगळ्यात पहिला जसं मी अगोदर पण सांगितलं, असं काही नाही की तुम्ही ट्रेनिंग प्रोग्रामच केले पाहिजेत, हे केले पाहिजेत.
हं.
तुम्हाला असं वाटतंय ना तर तुम्ही स्वतः चार्ट ओपन करा, चांगली पुस्तकं वाचा आणि ती पुस्तकं वाचून काय करा, ऑब्झर्व करा.
हं. ओके.
या मार्केटमध्ये मॅम सगळ्यात डेंजरस माणूस कोण आहे माहीत आहे?
हं.
ज्याच्याकडं ऑब्झर्वेशनच्या स्किल्स आहेत, जो ऑब्झर्व करायला शिकतोय. मग तुम्ही पहिले 6 महिने ना शांत बसलं पाहिजे, फोकस कशावर केला पाहिजे?
चार्टवर.
ऑब्झर्वेशन.
ओके.
आणि ऑब्झर्व करायला लागला ना हळूहळू तुम्हाला समजायला लागते की कुठनं शेअर वर जातोय, कुठनं शेअर खाली जातोय.
ऑब्झर्वेशन. हं. हं. हं.
त्याला म्हणायचं चार्ट पॅटर्न.
ओके.
आणि ते तुम्हाला मग समजायला लागतात.
हं, हं, हं.
त्याच्याबद्दल मी तुम्हाला एक सिम्पल ट्रिक देतो.
हं.
हे सायकॉलॉजीचं आहे सेशन आणि ह्या सायकॉलॉजीमध्येच एक फार महत्त्वाचं एक्झाम्पल येतो, लक्षपूर्वक ऐका.
ओके. ओके.
मॅम, एक गोष्ट लक्षात घ्या की पहिले 6 महिने जेव्हा तुम्ही प्रॅक्टिस करत असताय तेव्हा प्रॅक्टिसची फेज काय असते ते मी तुम्हाला सांगतो.
हं. हं.
सपोज फॉर एक्झाम्पल तुम्ही एक स्ट्रॅटर्जी बघितली आणि त्या स्ट्रॅटर्जीनुसार तुम्ही काम करायचं ठरवलं, येस.
ओके. हं, हं.
तर तुम्ही बघा, जेव्हा तुम्ही स्ट्रॅटर्जी शिकताय तेव्हा एखादा शेअर जर तुमच्या समोर आला तर तुम्ही काय करताय सांगा?
हं.
तुमच्या ब्रेनला ताण देताय की काय वाटतं इथनं कुठं जाईल, वर जाईल खाली जाईल, येस.
हो. हं. हं, हं.
ह्याला म्हणायचं ma'am the phase of practice.
Practice.
समजतंय?
ओके. हां.
आणि जस जसं तुम्ही प्रॅक्टिस करायला लागताय तस तसं तुमच्या ब्रेनमध्ये एक डाटाबेस तयार व्हायला लागतोय आणि तो डाटाबेस जर तुमच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये गेला, ज्याला आपण अंतर्मन म्हणतोय, तर समजून घ्या तुमचं काम झालेलं आहे.
हं. ओके. हं, हं. हं. झालेलं आहे.
तुम्हाला विचारायला लागत नाही की सांग बाबा इथनं पुढं काय होईल, तो चार्टच सांगायला लागतोय की इथनं पुढं असं होणार आहे.
हं, हं. असं होणार आहे.
आणि हे कशामुळे होतंय सांगा? Because of practice.
Practice. Okay.
पहिले 6 महिने ते 1.5 वर्ष तुमचा फोकस कशावर असणार आहे सांगा?
प्रॅक्टिसवर.
प्रॅक्टिस.
येस.
मॅम एक सिम्पल एक्झाम्पल विचारू मी तुम्हाला.
हं.
धरून चला, आत्ता तुम्ही हे आपलं झालेलं आहे कार्यक्रम, तुम्हाला तुमच्या घरी जायचं आहे.
हं, हं.
तेवढ्यात तुमच्या सुपिरियरचा फोन आला की आपल्या कंपनीचे एक मोठे मोठे क्लायंट आहेत आणि त्यांचं तुमचं लक्ष त्या क्लायंटच्या कॉलवरती असलं पाहिजे.
ओके. हं. ओके.
आणि तुम्हाला मॅम गुजरीतले रस्ते कळतात तुम्हाला?
हो.
बरं, मला कळत नाही.
नाही.
ठीक आहे, राजारामपुरी पकडूया जिथले कळत नाही ते.
हां.
तुम्हाला राजारामपुरीतले रस्ते कळत नाही.
हं,
कुठंतरी 2 वर्षापूर्वी तुम्ही एका ठिकाणी काका मामा दादा करत एका ॲड्रेसवरती गेलेला.
हं, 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 हं.
येस. आत्ता तुम्हाला ना हा झाल्यानंतर तुम्हाला तिथं जायचं आहे, पण पूर्ण लक्ष तुमचं कुठं असलं पाहिजे? तुमच्या फोनवर आलेल्या कॉलवर.
फोनवर आलेल्या कॉलवर. येस.
येस, बी ऑनेस्ट सांगा, तुम्ही पोचाल का?
नाही पोहोचणार.
इथं कुठला पण माणूस पोचण्याची शक्यता काय आहे? कमी आहे.
कमी आहे.
कारण जुना रस्ता 2 वर्षापूर्वी गेलेला लक्षात आहे का?
हां, हां. नाही.
नाही. येस. पण आता मी तुम्हाला एकच काम करतो, तुमचं लक्ष पूर्णपणे कॉलवरच असलं पाहिजे, पण मी लोकेशन चेंज करतो.
हं, हं.
राजारामपुरीच्या जागी मी तुमचं घर टाकतो.
ओके.
काय वाटतंय, घरी पोचाल की नाही?
पोहोचणार की.
ह्याला म्हणायचं Subconscious mind.
पोहोचणार. Okay.
कसं?
हं, हं.
कारण घरातले रस्ते जे आहेत ते कुठे पोचलेले आहेत? Subconscious mind. तसंच शेअर मार्केटमध्ये तुम्हाला चार्टचे रस्ते सबकॉन्शियस माइंडमध्ये पाठवायचे आणि ते झालं तर तुमचं काम हलकं आहे.
सबकॉन्शियस माइंडमध्ये. हं. हलका आहे. ओके. <laughs> तर मग लॉसकडून पीक परफॉर्मन्सची सीक्रेट ट्रिक तुम्ही सांगणार होता, ती कोणती आहे सर?
मी तुम्हाला प्रॉमिस केलेलं की एक स्पेशली सीक्रेट ट्रिक मी तुम्हाला सांगणार आणि कशामुळं तुमचे प्रॉफिट मॅक्झिमाइज होऊ शकतात with respect to your loss.
येस. हां, हां. हं, हं. Yes.
Ma'am, मला सांगा, फॉर एक्झाम्पल एक व्यक्ती शेअर मार्केटमध्ये काम करायला आहे, लॉसेस तर होत असतात.
हं, हं,
धरून चला त्याने एक ट्रेड मारला तर त्याचा लॉस होणार की नाही?
हं. होणार ऑब्व्हियसली.
ठीक आहे, डन आहे.
येस.
लॉस झाल्यानंतर त्याला कसं वाटत असेल?
वाईट तर वाटणारच, पण कसं आहे.
ह्युमन नेचर आहे, कुणाला पण बाद वाटतंय.
हां, येस. वाटतं.
तर आम्ही काय सांगतोय की लॉस जर तुम्हाला झाला तर सगळ्यात पहिला वाईट तर वाटणार, काय अडचण नाही.
हं, हं.
पण ज्यानं लॉस केला ना त्या शेअरला सगळ्यात पहिला मनापासनं धन्यवाद द्यायचा की नशीब चांगलं आहे माझं की तू माझ्या नशिबात आलास.
ओके. हां.
येस, हे असंच आम्ही करतो, सगळ्यात पहिला त्याला धन्यवाद द्यायचा.
येस. हं, हं,
पण तुम्हाला ज्या शेअरनं लॉस केलाय त्या शेअरवरती नजर मात्र ठेवायची.
हं. ओके.
डन आहे.
हं,
आता धरून चला त्या शेअरनं पुन्हा एकदा बाय करायचा पॅटर्न बनवला आपला लॉस करून, तर बाय करायचं की नाही?
हं, हं. करायचं.
डन, करायचं.
येस. हं,
ओके, आता करायचं आहे, पॉसिबिलिटी आहे की इथनं वर जाण्याची शक्यता आहे.
हं.
पण त्यावेळी पण वर न जाता तो खाली आला आणि त्यानं स्टॉप लॉस काय केला तुमचा? हिट केला.
हिट केला.
येस, आता कसं वाटतंय?
अजून थोडंसं वाईट वाटणार.
Be honest, बाद वाटणार, अरे किती वेळा करायलाच माझ्या बरोबर.
<chuckles> येस.
येस.
बरोबर.
आणि मला सांगा, 2 वेळा स्टॉप लॉस हिट झालाय, तुम्ही त्या शेअरकडे बघाल तरी का?
हं. नाही.
पर this is the secret trick, लक्षपूर्वक ऐका.
ओके.
त्या शेअरनं जर तुमचे 2 वेळा, 3 वेळा, 4 वेळा स्टॉप लॉस हिट केले तर त्याला सोडायचं नाही, त्याच्यावरती नजर ठेवायची.
ओके. हां. हं, हं, हं.
आणि तुम्हाला सांगतो, जर पाचव्यांदा त्यानं एंट्री मारायची संधी दिली तर तुम्ही बाय करा. तो ज्यावेळी पळायला लागतो ना, हे मागचे जे 4 लॉस झालेले आहेत ना मिळून, ते सगळे ठेंगणे वाटायला लागतात आणि एवढ्या जोरात तो काय करतो, तुम्हाला प्रॉफिट देतो.
हं, हं. हं, हं, हं. प्रॉफिट देतो.
मग this is the secret trick. आणि आम्ही काय करतो, स्पष्ट सांगतो की 2 वेळा जर स्टॉप लॉस हिट झाला तर तिसऱ्या वेळा जेव्हा मी तो शेअर घेतोय तेव्हा मी क्वांटिटी डबल ट्रिपल घेतो.
ओके. हं. हं. ओके.
मग ऑब्व्हियसली मला सांगा, क्वांटिटी जास्त घेतली तर प्रॉफिट काय होतील?
जास्त होणार.
हां, मग this is the secret.
हं.
हे जर केलं तर सिम्पल फॉर्म्युला आहे to increase your profits.
ओके. हं. Okay. <chuckles> खूप मस्त. म्हणजे एकूणच आपल्या व्ह्युअर्ससाठी हे जे तुम्ही सीक्रेट सांगितलेलं आहे ते उपयोगात येणार आहे.
मॅम, हे तुम्हाला बी ऑनेस्ट सांगतो, एक हार्डली 2 आठवड्यापूर्वीच ह्याच्यावरती मी सेशन घेतलेला आहे की how I make good profits in few trades.
हां. yes. Okay, okay.
तर हे सगळे लॉसवाले घेतले, ज्यांनी ज्यांनी माझा लॉस केला ना त्यांची नावं लक्षात ठेवली.
हां.
फक्त खुनशी ॲटिट्यूड नाही ठेवला की तू माझा केलास, फक्त बाबा तू असं केलं, खुनशी ॲटिट्यूड ठेवला तर तुम्ही ठीक आहे बाबा.
<chuckles> ओके. हां.
म्हणून म्हटलं सगळ्यात पहिलं लॉस झालं की काय करायचं मनापासनं, कारण तू माझा प्रॉफिट वाढवणार आहेस.
धन्यवाद. ओके. <chuckles> मग सर आपण ट्रेडिंग करायला सुरुवात केली आणि त्यातून प्रॉफिट मिळाला, तर आपण अजून प्रॉफिट मिळावा म्हणून आपण थांबतो त्या शेअरमध्ये. पण तिथं आपल्याला लॉस झाला.
हां
तर हे कशामुळे होतं?
मॅम, म्हणजे तुम्हाला म्हणायचं आहे की आपले profits वाढतात.
येस.
काही काही लोकांना ना profits भरपूर होतात, एक वर्ष एकदम पार्टी वगैरे ते करतात, जंगी करतात, पण दुसऱ्या वर्षी त्यांचे प्रॉफिट गायब होतात.
हं. हं.
त्याचं मेन रिझन आहे ते आम्ही एक टॉपिक घेतोय आणि त्या टॉपिकला आम्ही एक फनी नाव दिले.
हं.
तर ते नाव काय माहित आहे? जुगारड्यांच्या सवयी.
ओके. हं.
जुगारडीच्या सवयी.
सवय.
जुगारडी लोक कशी वागतात ना ते आम्ही सांगतो त्यामध्ये.
हं. हं.
तर हे आहे ना, हे जर तुम्ही समजलं तर तुमचे जे होणारे लॉस, होणारा जो प्रॉफिट आहे तो तुम्ही लाईफ टाईम सस्टेन करू शकताय.
ओके. हं, हं, हं.
समजतंय?
हं.
तर एक मॅम मी तुम्हाला एक एक्झाम्पल देतो. 2008चं लोकसभेचं इलेक्शन होतं आणि त्यावेळी 2009 आणि त्यावेळी ना बंगालमध्ये एक ट्रेडर होता आणि त्याची खासियत काय माहिती आहे मॅम, तो दुपारी 12 वाजताच बारमध्ये जायचा.
हं. ओके. हं. हां.
समजून घ्या.
ओके.
येस, तो ड्रिंक करणारा असेल.
हां. हं, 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 हं.
येस. आणि दुसऱ्या दिवशी एक 2 दिवसानंतर निकाल लागणार होता आणि एक्झिट पोल सांगत होते की कुणाला पण सत्ता येणार नाही, त्रिशंकू होणार आहे.
हं. नाही.
yes, असं झालं तर मार्केट काय होत असते मॅम, पडत असते.
Okay, okay. हां. पडत असतं.
तर ह्यानं काय केलं, ह्यानं सांगितलं की तिथनंच फोन लावला आणि म्हटला 1 लाख रुपयाचे कॉल बाय कर. मग ज्यांना थोडं बहुत शेअर मार्केट समजतंय त्यांना त्याचा अर्थ काय की त्याचा व्ह्यू होता की मार्केट कुठं जाणार, वर जाणार.
वर जाणार.
म्हणून त्यानं किती रुपयाचे घेतले मॅम?
1 लाख.
ओके.
ओके.
आणि तसंच झालं त्याच्या हिशोबानं. त्रिशंकू काय सत्ता आली नाही, मार्केटनं कल एका बाजूनच दिला. आणि एका बाजूनच जर कल असेल, कुठली पण पार्टी असू दे, मार्केटला आनंद होतो आणि मार्केट कुठं जाते सांगा?
वर.
हा, कारण मार्केटला अनसर्टन्टी आवडत नाही, त्याला सर्टन्टी आवडते.
बरोबर आहे.
मग एका बाजूला आली सर्टन्टी आली, मग मार्केट कुठे गेलं मॅम?
वर.
म्हणल्यानंतर ह्याला काय झालं असणार आहे?
प्रॉफिट.
1 लाखाचे किती झाले असतील? फक्त 3.5 करोड.
अ?
किती?
3.5 करोड.
1 लाखाचे 3.5 करोड.
बापरे!
येस.
येस.
मग ऑब्व्हियसली तो खुश असणार आहे, त्यानं मस्ती त्या दिवशी पार्टी दंगा केला असणार आहे.
येस.
ओके.
हो, हो, हो.
मग आता मी तुम्हाला सिम्पल क्वेश्चन विचारतो, तुमच्या हिशोबानं सांगा मॅम, काय वाटतंय त्यात 3.5 करोडचे पुढच्या वर्षी किती झाले असतील?
हं, हं. डबलपेक्षा डबल पर्यंतच झाले असतील.
वाढले असतील, वाढले असतील.
हो, वाढणारच. हो.
The right answer is 0.
no. हां.
किती झाले?
0.
3.5 करोडचे किती झाले मॅम?
0.
अगदी बरोबर. हे आहे जुगाड्यांच्या सवयी.
हां.
तर हे झिरो कशामुळे झाले? तर मॅम लक्षपूर्वक, म्हणजे मी माझ्या क्लायंटना सांगतो की ह्याच्यावर लक्ष द्या की जेव्हा तुम्हाला 1 लाखाचे 3.5 करोड झाले, जेव्हा तुम्ही काम चांगलं करायला लागताय मार्केटमध्ये, तेव्हा तुम्हाला profits दिसायला लागतात, बरोबर आहे?
हं. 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 बरोबर.
आणि ते profits काय काय वेळेला मार्केटची सवय आहे, ते तुम्हाला मोठा प्रॉफिट देणार आणि अशा वेळी देणार की ज्यावेळी तुम्ही अपेक्षा पण नसते.
हं. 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 नसते.
तुम्ही म्हणणार की आज मला 500 मिळाले तरी मी खुश आहे, त्या दिवशी मार्केट तुम्हाला 40,000 देणार.
हं. हं.
हे मार्केटची काय सांगा सवय आहे.
बरोबर.
मग तो काय करतोय, मोठे profits तुम्हाला दाखवतोय.
हं, हं.
डन आहे. मग आता धरून चला त्या दिवशी ह्याला 3.5 करोडचा प्रॉफिट झाला.
हं.
आता हा दुसऱ्या दिवशी ट्रेड मारायला आला आणि दुसऱ्या दिवशी ट्रेड मारत असताना ह्याला प्रॉफिट किती झाला? 10,000 20,000 झाला.
हं.
पण ते 3.5 करोड जो प्रॉफिट झाला ना, ती मेमरी डोक्यामध्ये प्लांट झालेली असते.
हं, हं.
आणि तो काय म्हणतोय, 10-20 हजार मला सांगा मॅम, चांगली रक्कम आहे का बाद आहे?
चांगली रक्कम आहे.
खूप चांगली रक्कम आहे.
येस. हं.
पण ते मोठा प्रॉफिट बघून माहित असतो ना, अरे मग ब्रेन स्वतःला, तो जो इव्हिल ब्रेन असतो ना, रावणाचा ब्रेन, तो क्वेश्चन विचारायला लागतोय, अरे तुझी तर क्षमता 3.5 करोडची आहे, तू 10-20 हजार कुठं ऐका लागलायस असं म्हणतोय.
हं, हं. बरोबर. हं. खूप जास्त आहे. 3.5 करोड. बरोबर.
आणि त्याला म्हणतोय की मग तो पण काय म्हणतोय, हा बरोबर आहे, चल क्वांटिटी वाढव.
हं.
आणि क्वांटिटी तो वाढवतोय. आणि हे ऑप्शन्स ट्रेडिंग म्हणजे वेळेच्या अगेन्स्ट तुम्ही फाईट करायला लागलाय आणि ह्याच्यामध्येच मग तुम्हाला काय व्हायला लागतोय, लॉस होतोय.
हं, हं, हं. लॉस व्हायला लागतो.
आणि तो लॉस रिकवर करायला तो जातोय आणि त्याच्यामध्ये पण तो क्वांटिटी काय करायला लागतोय, वाढवत जातोय.
हं. हं.
आणि that is why ते लॉस वाढायला लागतात आणि मग शेवटी ते शून्यापर्यंत जातं. म्हणून तुम्ही बघा, तुम्ही ऐकला असाल पेपरामध्ये आर्टिकल येतात की ज्या ज्या लोकांना 5 करोड 3.5 करोडची लॉटरी लागली ते एक वर्षानंतर कुठे असतात?
हं. हं. हं.
बघा, तर ते ऑब्व्हियसली त्यांनी जो काय मिळवलेला पैसा असतो ना, तो गमावलेला असतो.
गमावलेला असतो.
कारण हे मोठे प्रॉफिट बघून जुगाड्यांच्या सवयी लागलेल्या असतात. सो तसं करायचं नाही.
नाहीये.
जेव्हा कधी पण ना असा मोठा प्रॉफिट होईल ना, तेव्हा ॲटिट्यूड असला पाहिजे, तो जो काय झालाय तो तुझ्या स्किलमुळे नाही झाला बाळ, ते मार्केटची कृपा होती तुझ्यावर, म्हणून तुझ्यावर झालाय, त्यामुळे तो विसर आणि तू आता परत एकदा कशानं स्टार्ट कर ॲज अ बिगिनर म्हणून.
बरोबर आहे. मार्केटच्या येस. बरोबर. हां. हां. बरोबर.
आणि असं जेव्हा अप्रोच ठेवता ना, तेव्हा मार्केट तुम्हाला सस्टेन प्रॉफिट करून देत
म्हणजे एकूणच आपण ज्यावेळेला एखादा मोठा प्रॉफिट मिळवतो, त्याच्यानुसार नाही, पण मार्केटच्या स्ट्रॅटेजीनुसार आपल्याला जो इन्कम होतो तो आपण मान्य केला पाहिजे.
आहे. अगदी बरोबर मॅम. मला सांगा, कोल्हापूरमध्ये ज्याची फॅमिली आहे, 1000 रुपये पण त्या व्यक्तीसाठी 1000 रुपयेमध्ये सुद्धा दिवसाला घर चालतंय.
हं. हं.
जो मिडल क्लास फॅमिलीमधला आहे, 2 मुलं आहे, चालतंय की नाही?
हो. चालतं.
का तुम्ही आगाऊपणा करता? एखाद्या वेळेस जर मार्केटनं 30,000 दिलं ना, घ्या, दुसऱ्या दिवशी पण 30,000 मिळवायला प्रयत्न करू
नका. बरोबर आहे.
हा अप्रोच ठेवा.
ओके. मग अशा कोणत्या गोष्टी करायच्या नाहीत, हे तर आपल्याला समजलेलंच आहे. पण एखाद्याला याची सुरुवात करायची असेल, तर त्यांनी कोणती पुस्तकं वाचली पाहिजेत आणि मार्गदर्शन कसं घेतलं पाहिजे?
टू बी फ्रँक मॅम, मी तुम्हाला बी ऑनेस्ट सांगतो, मी आत्तापर्यंत माझ्या करिअरमध्ये, इतकं माझं 9 वर्षाचं करिअर आहे, ह्याच्यामध्ये मी कुठलं पुस्तक वाचलं नाही, कुठलीच नाही वाचली.
हं. हं. नाही.
मी पुस्तकांचा फॅन आहे, मी पुस्तकं फार वाचतो, पण शेअर मार्केटचं मी वाचलंच नव्हतं.
हं.
पण त्यामध्ये एक 2-3 पुस्तकं जी मी वाचलेली आहेत त्यातल्या त्यात, ती मी तुम्हाला रेकमेंड करेन.
हं.
मॅम, सगळ्यात पहिलं आहे the art of Japanese candlestick. हे मी 2019 साली वाचलेलं.
ओके. हं, हं.
त्या पुस्तकाचा इतका बेनिफिट झाला की सोप्या भाषेत आहे आणि तुम्हाला छोट्या अंशात आहे, तुम्हाला छोट्या अंशात फार मोठा प्रॉफिट करून देईल. सो पहिला आहे the art of Japanese candlestick.
हं. Okay.
आणि ट्रेडिंगमध्ये कसं असतंय की आत्ता जे कोण ट्रेनर्स आहेत आमच्यासारखे, ते शिकवायला लागलेत, मान्य आहे, पण त्यांचा कोणतरी एक छुपा गुरु असणार आहे.
हं. असणार. बरोबर.
तर एक लक्षात घ्या, आपल्या भारताचे सगळ्यात मोठे जर गुरु कोण असतील तर ते होते अश्विनी गुजराल सर.
ओके.
त्या व्यक्तीनं ट्रेंड सेट केला, लोक प्रॉफिटमध्ये नव्हते, त्या व्यक्तीमुळे लोक प्रॉफिटमध्ये यायला लागले.
हं. यायला लागले.
तर त्या व्यक्तीची जेवढी पुस्तकं असतील ती तुम्ही वाचू शकताय.
हं. हं.
त्यातलं मी घेतलेलं एक पुस्तक आहे, त्याचं नाव सांगतो, how to make money trading with charts.
Okay.
आणि तिसरं आहे मॅम, मी सायकोलॉजीचा व्यक्ती आहे आणि सायकोलॉजी पुस्तक वाचतो.
हं. हं.
जे कोण वर्ल्ड क्लास ट्रेडर्स असतील त्यांचं तुम्ही वाचा. त्यांचं तिसरं एक ऑथर आहे, दुसरे एक ऑथर आहे, त्यांचं नाव आहे मार्क मिनरवेनी.
ओके.
त्यांचे सगळे पुस्तक भारी आहेत. त्यातलं एकच सांगतो, think and trade like champion, हे पुस्तक तुम्ही घेऊ शकताय.
okay. हं.
सायकोलॉजीला तुम्हाला मदत होईल. आणि इतकंच सांगतो की या मार्केटमध्ये अशा लोकांनी पैसे मिळवले नाहीत ज्यांचं नॉलेज भरपूर आहे, चार्ट रिडिंग भरपूर आहे.
हं. हं.
अशा लोकांनी पैसे मिळवले ज्यांचं टेक्निकल Psychology strong आहे टेक्निकल अनालिसिसपेक्षा. मग फोकस कशावरती केला पाहिजे तुम्ही? Psychology.
सायकोलॉजीवर.
येस. आणि तुम्ही स्वतः ऑब्झर्व करू शकताय, पुस्तकं वाचू शकताय आणि ती पुस्तकं जर एवढं करून पण जर समजा तुम्हाला नाही समजलं तर तुम्ही आमच्याकडे सुद्धा येऊ शकताय.
शकताय.
येस.
म्हणजे क्लास वगैरे करण्यासाठी.
बिंदास येऊ शकताय. आणि कसं असतंय, मी तर म्हणतोय की स्वतःच तुम्ही करा. फक्त ट्रेनर कसा असतोय, त्यांना 10 वर्ष एक्सपिरियन्स असतोय. त्याच्याकडे जर गेला तर जितकं समजायला तुम्हाला 2 वर्ष लागणार, तो ते काम तुमचं 2 महिन्यात, 6 महिन्यात करू शकतो.
करू शकतो.
That is why trainer निवडतात. हेच सांगायचं.
ओके. तर आता आपण बघतो की अनेक लोक असतात ते आपले म्हणजे क्लासेस वगैरे लावून ह्याचं ज्ञान घेत असतात शेअर मार्केटचं. मग ह्यामध्ये ट्रेनरचं महत्व काय आहे सर?
मॅम, ट्रेनरचं काय महत्व आहे त्याचं एक्झाम्पल देतो. आज वार कोणता आहे?
आज वार बुधवार.
चला, उद्या कोणता आहे?
गुरुवार.
संडे आहे ना? रविवार आहे ना?
नाही.
रविवार आहे मॅम.
नाही आहे.
असं जर मी आता 4 वेळा म्हटलं तर तुम्ही मला काय मूर्ख आहे का असंच म्हणाल ना? येस.
हो, बरोबर आहे.
तर एक लक्षात घ्या, बुधवार नंतर कधी पण गुरुवार येतोय. आज तुम्हाला देव जरी येऊन म्हटला की नाही बाळ रविवार, तर तुम्हाला पटणार तर त्याचं रिझन आहे तुमचं बिलीफ सिस्टीम स्ट्रॉंग झालेलं आहे.
नाही.
आणि हे बिलीफ सिस्टीम स्ट्रॉंग कोणी केलेलं आहे सांगा? तुमच्या लहानपणापासूनच्या गुरूंनी केलेलं आहे. मग एक ध्यानात ठेवा, तुम्ही कुठल्या क्वालिटीचा ट्रेनर निवडताय त्याच्यावर तुमचा रेट ऑफ सक्सेस अवलंबून आहे. मग स्टॉक मार्केटमध्ये जेव्हा तुम्ही ट्रेनर निवडता ना, तर त्याच्यात 3 गोष्टी असल्या पाहिजेत. पहिली गोष्ट म्हणजे त्यांना त्याचा P&L दाखवला पाहिजे. तू करतोयस ना, प्रॉफिटमध्ये आहेस ना, P&L दाखव. दुसरं, ते दाखवता येत नसेल ना, तू चालू मार्केटमध्ये ट्रेड करतो की नाही बघायचं. जर तो चालू मार्केटमध्ये ट्रेड करत असेल तर तो जेन्युअन आहे, समजून घ्या. आणि तिसरं, तसं जरी नसलं, या दोन्ही गोष्टी नसल्या, ॲटलिस्ट त्याला 7 ते 8 वर्षाचा एक्सपिरियन्स असला पाहिजे, तरच तो तुम्हाला गाईड करू शकतो.
असायला पाहिजे.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मॅम, एक ध्यानात ठेवा, लहानपणी आपण बघा क्रिकेट खेळायचो, मी खेळायचो क्रिकेट, मी फार शौकीन. येस, आपण अशी लोकं पण बघितली असतील की जे क्रिकेटचे फार भारी खेळतात. येस, म्हणजे तुम्हाला असं बघितल्यानंतर वाटणार की हा तर इंडियाच्या टीममध्येच सिलेक्ट व्हायला पाहिजे. खरं सांगा, आता तो मोठा झालेला आहे, तो इंडियाच्या टीममध्ये गेला असेल का?
नाही.
नाही मॅम. मग एक ध्यानात ठेवा, तो चांगला क्रिकेट खेळायचा, नो डाऊट, तो गेला पण असता इंडियाच्या टीममध्ये, पण तो पॅशनेट होता मान्य आहे, पण त्याला टेक्निकल वर्डमध्ये शब्द आहे शौकिया. तो शौकिया होता. प्रोफेशनल लोक जे असतात ना मॅम, हे शौकियांचं झालं, हे प्रोफेशनल लोक. प्रोफेशनल जी लोक असतात त्यांचा कधी पण ट्रेनर असतो, त्यांचा कधी पण कोच असतो. सचिन तेंडुलकरचं वय बघा, वर्ल्ड कप खेळताना 37 वर्ष होतं. सचिन तेंडुलकर 24 वर्ष दिलेले आहेत त्या माणसानं क्रिकेटला. त्या माणसाचा सुद्धा शेवटी कोच होता.
मग प्रोफेशनल लोक जे असतात ना, त्यांचा कोच असतो कधी पण. मग जर तुम्ही सिरियसली एखाद्या शेअर मार्केटला जर तुम्ही ट्रीट करत असाल तर तुमचं कोच असणं पण गरजेचं आहे. हेच महत्व.
तर आज तुम्ही खूपच छान माहिती पण सांगितलेली आहे आणि तुमची त्यामधली एक सीक्रेट ट्रिक पण आमच्या व्ह्युअर्सना तुम्ही सांगितलेली आहे. तर त्या पद्धतीनं त्यांनी जर प्रोफेशनली जर त्यांनी त्यामध्ये प्रॅक्टिस वगैरे केली तर नक्कीच त्यांना यश हे मिळू शकतं. तर सर, आज तुम्ही इथं येऊन आम्हाला याबद्दल खूप छान माहिती दिलेली आहे, म्हणजे Psychology to bounce back आणि पीक परफॉर्मन्स. आपल्या व्ह्युअर्सना तर खूप चांगल्या पद्धतीनं ते कळालेलंच असेल, पण जर तुम्हालाच खरोखर क्लासची किंवा ट्रेनरची गरज असेल तर तुम्ही नक्कीच सरांशी संपर्क साधू शकताय. तर सर, तुम्ही आज इथं आलात आणि आम्हाला खूप छान मार्गदर्शन केलात, याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद.
मनापासून धन्यवाद. धन्यवाद.
Thank you.